सुरेश कुटे यांच्यावर गेवराईमध्ये आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. ज्ञानराधा मल्टीस्टेटने ठेवीदारांची सत्तावीस लाख पाच हजार रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील गुन्हा हा दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता माध्यमांशी देण्यात आलेली आहे. गेवराई पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या ज्ञानराधा मल्टीस्टेट शाखा गेवराई यांनी ठेवीदारांना व्याजापोटी जादा जादा व्याजदर देण्याची हमी देत ठेवीदारांकडून सत्तावीस लाख पाच हजार रुपयाची मुदत ठेव ठेवली होती व जेव्हा ठेवीदारांना त्यांच्या कौटुंबिक कामासाठी ठेवी परत पाहिजे होत्या तेव्हा त्या न दिल्यामुळे आज देतो उद्या देतो असे सांगून बँकेच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना वेळ लावला व त्यांची सत्तावीस लाख पाच हजार रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी फिर्यादी जितेंद्र ओमप्रकाश मुरुंडा, वय वर्षे बेचाळीस, व्यवसाय शेती, व्यापार, राहणार सरस्वती कॉलनी, गेवराई, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून सुरेश ज्ञानोबा कुटे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम एकशे वीस अ, चारशे सहा, चारशे नऊ व चारशे वीस गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक बांगर हे करत आहेत.